गरमागरम ज्वारीची भाकरी आणि चाईच्या मोहराची भाजी खायला तयार आहे. एक औषधी गुणधर्माने युक्त अशी चाईचा मोहर, गाबोळीची भाजी, शेंडवलची भाजी खायला तयार आहे.
ज्याची मी आतुरतेने वाट पाहत होती ती शेंडवलची रानभाजी तुम्ही पाहू शकता. शेंडवलची भाजी ही ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यामध्ये, सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये चाईचा मोहराला सुरुवात होते. तर ही शेंडवलची रानभाजी चाईचा मोहर मी भाजीसाठी काढून घेतलाय. खूप सारी शेंडवलची रानभाजी चाईचा मोहर मी काढून घेतलाय.
भाजी आपण दोन पाण्याने धुवून घेऊया. दहा मिनिटं भाजी शिजण्यासाठी किंवा वाफवून घेण्यासाठी पुरेशी आहे. वाफवून घेतलेली शेंडवलची भाजीतले मी पाणी काढून घेतलं आहे. भिजवलेली चणा डाळ, कांदा, लसूण, मिरची, ओलं खोबरं, घरगुती भाजका मसाला आणि लाल तिखट, हिंग आणि मीठ. तर फोडणीसाठी तेल साधारण दोन चमचे, कांदा, दोन ते तीन लसूण पाकळ्या आणि एक मिरची, कढीपत्ता, हिंग, चवीनुसार मीठ. कांदा नरम झालाय तर आता भिजवून घेतलेली चणा डाळ, घरगुती लाल तिखट आणि घरगुती भाजका मसाला, वाफवून घेतलेला चाईचा मोहर, भाजीतल्या मध्ये ओल्या नारळाचा चव टाकते. तर माझी ही रानभाजी बनवून झाली आहे. गरमागरम ज्वारीची भाकरी आणि चाईच्या मोहराची भाजी खायला तयार आहे.